modi पंतप्रधान झालेच नसते जर pramod mahajan यांची दोन हजार सहाला हत्या झाली नसती तर. narendra modi ऐवजी पंतप्रधान पदाचा चेहरा असण्याची ताकद फक्त पहिला मराठी माणूस pramod mahajan यांच्यात होती असं अनेकदा म्हटलं जातं. pramod mahajan हे फक्त नाव नाही तर राजकारणातलं एक पर्व होतं. महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष वाढवण्याचं काम दोन व्यक्तींनी केलं. एक म्हणजे गोपीनाथ मुंडे आणि दुसरे म्हणजे pramod mahajan. सुसंस्कृत राजकारणाचा विषय निघाला की सगळ्यात पहिलं डोळ्यासमोर येणारे नाव म्हणजे pramod mahajan. म्हणूनच आजही त्यांना जाऊन कित्येक वर्ष झाली असली तरी प्रत्येकाच्या मनात त्यांच्या आठवणी जिवंत आहेत. पण narendra modi ऐवजी पंतप्रधान पदाचा चेहरा pramod mahajan असते असं का म्हटलं जातं आणि त्यांचा राजकीय प्रवास काय होता तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. भारतभर विस्तारलेल्या भाजप पक्षाला आजचे दिन येण्यामागे pramod mahajan यांचं खूप मोठं योगदान आहे. pramod mahajan हे जरी महाराष्ट्रीयन वाटत असले तरी तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की त्यांचा जन्म हा तेलंगणामधला होता. तीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी pramod mahajan यांचा जन्म तेलंगणाच्या महबूबनगरमध्ये झाला. पण जन्मानंतर त्यांचं बालपण आणि संपूर्ण शिक्षण हे बीडच्या अंबाजोगाईमध्ये झालं आणि त्यानंतर पुढे उच्च शिक्षणासाठी ते पुण्यात आले. त्यांची महाराष्ट्राच्या मातीशी नाळ कायम जोडली गेली. पुढे याच मातीत त्यांना अत्यंत जिवलग मित्र अर्थात लोकनेते गोपीनाथ मुंडे भेटले. पुढे दोघांचा राजकीय प्रवास सुद्धा एकाच रेषेत सुरू झाला. पण pramod mahajan यांनी थेट राजकारणात प्रवेश केला नाही. पहिलं त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. pramod mahajan त्या काळातले उच्च शिक्षित नेत्यांपैकी एक होते. त्यांनी फिजिक्स आणि जर्नलिझममध्ये डिग्री मिळवली होती. शालेय काळातच अगदी लहानपणापासूनच महाजनांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सहभागी होऊन राष्ट्रवादी विचार आत्मसात केले. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी एखाद्या सामान्य माणसाप्रमाणे नोकरीचा मार्ग निवडला. सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये त्यांनी शिक्षक म्हणून काम केलं. एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये शिक्षक म्हणून काम करत असताना तरुण भारत या वृत्तमानपत्राचे उपसंपादक म्हणून त्यांनी काम पाहिलं. पण नोकरीत महाजनांचं मन फार काळ रमलं नाही. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये त्यांनी शिक्षकाची नोकरी सोडून पूर्ण वेळ संघ प्रचारक होण्याचं ठरवलं आणि प्रमोद महाजनांचा हाच निर्णय त्यांच्या आयुष्याला कालाटणी देणारा ठरला. कारण भारतीय राजकारणात एक उगवता सूर्य अर्थात pramod mahajan या पर्वाची सुरुवात झाली. आणीबाणीच्या विरोधात भाजपने उभारलेल्या राष्ट्रव्यापी आंदोलनामध्ये pramod mahajan हे नाव संपूर्ण भारतभर चर्चेत आलं. आणीबाणीच्या वेळी pramod mahajan यांना अटक करण्यात आली होती. त्यांना नाशिक रोडच्या तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. पण कालांतरानं त्यांची सुटका झाली आणि इथूनच खऱ्या अर्थाने pramod mahajan यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. तिथून त्यांची नेमणूक भाजपचे जनरल सेक्रेटरी म्हणून केली गेली. एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत त्यांनी हे पद सांभाळलं. याच काळात गोपीनाथ मुंडे नावाचं अजून एक पर्व महाराष्ट्राच्या राजकारणात उदयाला येत होतं. या दोघांची मैत्री बालपणापासून खूप घट्ट होती आणि पुढे त्यांची ही मैत्री सोयरिकेत सुद्धा बदलली. महाराष्ट्रभर भाजप रुजवताना गोपीनाथ मुंडेंची महाजनांना खूप मोठी मदत झाली.
गोपीनाथ मुंडेंच्या साथीने महाजनांनी काही वर्गांच्या लोकांसाठी मर्यादित असणारा भाजप पक्ष तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवला. पण एवढं करून भागणार नव्हतं याची जाण महाजनांना होती. महाराष्ट्रात काँग्रेसचं मोठं आव्हान होतं, त्यासोबतच शरद पवार, विलासराव देशमुख अशी अनेक मोठी नावं विरोधात होती. अशा स्थितीत महाराष्ट्रातील लोकांसाठी तुलनेनं नवख्या असलेल्या भाजपाचा निभाव लागणं तसं अवघडच होतं. म्हणून महाजनांनी त्यांची बुद्धी चातुर्याचा वापर करत सेना भाजप युतीचा विचार मांडला आणि त्या जोरावर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भाजप आणि शिवसेना हे युतीचे सरकार महाराष्ट्रात पहिल्यांदा सत्तेत आलं. या काळात प्रमोद महाजन यांना राज्यसभेचे खासदार म्हणून सुद्धा पाठवण्यात आलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये वाजपेयीचे सरकार आलं, तेव्हा संरक्षण मंत्री म्हणून त्यांची वर्णी लागली. पण दुर्दैवानं हे सरकार केवळ तेरा दिवस टिकलं. त्यानंतर भाजपाच्या सत्ता काळात त्यांनी माहिती आणि प्रसारण मंत्री, दूरसंचार मंत्री ही मंत्रिपदं भूषवली. तेव्हाच त्यांना महाराष्ट्रात स्वतःचं नाव मोठं करण्याची खूप मोठी संधी होती. महाराष्ट्राची जनता सुद्धा त्यांना मानायची, पण त्यांचं मन नेहमीच केंद्रात रमलं. दिल्लीतला वजनदार मराठी नेता म्हणून त्यांची तेव्हा एक वेगळी ओळख होती, कारण वाजपेयी यांच्या मागोमाग त्यांच्या शब्दाला पक्षात विशेष महत्त्व दिलं जात होतं. तसेच महाजनांची कामाप्रती असलेली निष्ठा पाहून पक्षाकडून सुद्धा त्यांना मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिल्या जात होत्या. पण असं असून सुद्धा महाजन यांनी स्वतः खूप कमी निवडणुका लढवल्या. ते अनेक वेळा संसदेत राज्यसभा खासदार म्हणून निवडून यायचे. फक्त एकोणीसशे शहाण्णव मध्ये एकदा ते लोकसभेवर निवडून आले होते. एक ना एक दिवस ते भाजपचा पंतप्रधान पदाचा चेहरा असणार हे भाकीत अनेकांनी वर्तवली होती, पण नियतीला जणू हे मान्य नव्हते. प्रमोद महाजन यांच्या आयुष्यात बावीस एप्रिल दोन हजार सहाचा तो काळा दिवस आला. प्रमोद महाजन यांना त्यांचे लहाने भाऊ प्रवीण महाजन सकाळी साडेआठ वाजता भेटण्यासाठी आले. त्यांची चर्चा चालू असताना अचानक प्रवीण महाजन यांनी आपल्याकडचं पिस्तूल बाहेर काढलं आणि प्रमोद महाजनावर चार गोळ्या झाडल्या. या हल्ल्यात प्रमोद महाजन अत्यंत जखमी झाले होते. गोळीबाराच्या घटनेनंतर रक्ताने माखलेल्या अवस्थेतील प्रमोद महाजनांना गोपीनाथ मुंडे आणि rekha mahajan यांनी हिंदुजा रुग्णालयात नेलं. प्रमोद महाजन भाजपचे मोठे नेते होते, त्यामुळे डॉक्टरांनी तातडीने उपचार सुरू केले. तब्बल तेरा दिवस त्यांच्यावर उपचार सुरू होते. पण तेरा दिवस मृत्यूशी झुंज देत मी अजून लढतोय असं सांगणाऱ्या प्रमोद महाजनांनी तीन मे दोन हजार सहा रोजी या जगाचा निरोप घेतला. rekha mahajan यांनी दिलेल्या माहितीनुसार रुग्णालयात नेताना प्रमोद महाजन शुद्धीवर होते. ते गोपीनाथ मुंडे यांना म्हणाले, मी असं काय केलं होतं की प्रवीणने माझ्यावर गोळ्या झाडल्या? प्रमोद महाजनांना त्यांच्या या प्रश्नाचं उत्तर कधी मिळू शकलं नाही. पुढे अवघ्या महाराष्ट्राला सुद्धा याचं उत्तर कधी भेटलंच नाही. जेव्हा प्रवीण महाजन यांनी भावाच्या हत्येचं कारण देताना सांगितलं होतं की त्यांचं आम्हा सगळ्या भावंडावर खूप प्रेम होतं, पण जसजसे ते राजकारणात मोठे होत गेले तसतसे ते बदलू लागले. त्यांना खूप राग यायचा, हे फार कमी लोकांना ठाऊक होतं. आम्ही त्यांच्या रागाला अनेकदा बळी पडलो. ते माझा खूप अपमान करायचे. असंच एकदा एका गोष्टीवरून भांडणं झाली आणि माझा राग विकोपाला गेला आणि त्या रागातच मी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. मंडळी, भविष्यात प्रमोद महाजन यांच्या हत्येचं हे कोडं सुटेल का नाही हे तर माहीत नाही. प्रमोद महाजन यांच्यासारखा एक मातंबर नेता भाजपासह संपूर्ण महाराष्ट्रानेच नाही तर देशाने गमावला. प्रमोद महाजन यांचा अंत अत्यंत दुर्दैवी ठरला, नाहीतर हा नेता खरंच पहिला मराठी पंतप्रधान होऊ शकला असता.
हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीसाठी vedh dot com या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.